नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, जी झटका मशीन पहिले पंच्याहत्तर टक्के सबसिडीवर होती, ती आता शासनाने, महाराष्ट्र शासनाने शंभर टक्के सबसिडीवर तयार केली आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घ्यावा हीच एक विनंती आहे. सर्व शेतकरी बांधवांना मी एक आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जे शंभर टक्के सबसिडीवर आधारित आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो आहे जंगली जनावर, जसे डुक्कर, रानडुक्कर आहे, त्याच्यानंतर मग रोई आहे. या रोयांचा बंदोबस्त करण्यासाठी शंभर टक्के सबसिडीवर एक झटका मशीन देण्यात येणार आहे. त्या शंभर टक्के सबसिडी योजनेमध्ये सर्वात महत्त्वाची जी आहे ते पन्नास एकरची झटका मशीन आपल्याला सोबत मिळणार आहे. सोबतच त्याच्यात चाळीस किलो वायर मिळणार आहे आणि त्याची जी बॅटरी आहे ती बारा सव्वीस वॅटची बॅटरी मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला स पाचशे गुटके मिळणार आहे त्यासोबत. आणि जवळपास जवळपास हा पूर्ण सेट जो आहे तो साडेसतरा हजार रुपयाचा सेट आहे. त्याची जी प्रोसिजर आहे ती आपल्याला मी सांगतो. याच्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला महा डी बी टी जे पोर्टल आहे, महा डी बी टीच्या पोर्टलवर आपल्याला रजिस्टर करायचं आहे. हे रजिस्टर केल्यानंतर आपल्याला ॲप्रुव्हल मिळेल. ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर आपल्याला ती मशीन परचेस करायची आहे. जे गव्हर्नमेंटनं काही पर्टिक्युलर दुकानदार दिले आहे त्या दुकानामधूनच आपल्याला ती परचेस करायची आहे. ती परचेस केल्यानंतर त्याचं जे बिल आहे ते बिल आपल्याला आपल्या त्या महा डी बी टी पोर्टलवर अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतरच ती आपल्याला सबसिडी जमा होते. अपलोड केल्यानंतर त्याची प्रोसिजर अशी आहे की अपलोड केल्यानंतर जे फॉरेस्ट विभागाचे जे लोकं असतात, फॉरेस्ट विभागाचे लोकं आपल्या शेतात येऊन व्हिजिट करतात की आपण ही झटका मशीन लावली की नाही लावली. आणि लावल्यानंतर त्यांच्यासोबत एक फोटो काढला जाते आणि तो फोटो पुन्हा एक ॲप्रुव्हलसाठी जाते आणि ते ॲप्रुव्हलचं प्रोसेस कंप्लीट झाली की मग आपल्या अकाउंटला शंभर टक्के सबसिडी, म्हणजे आपण जेवढ्यात परचेस केली आहे तेवढे पैसे आपल्या अकाउंटला क्रेडिट होतात. आणि सर्वात महत्त्वाची महाराष्ट्र जनतेला मी सांगू इच्छितो, जर समजा आपल्याला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू शकता, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. आणि याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे विषय आहे तो आहे आपल्याला जेव्हा आपण झटका मशीन परचेस वगैरे करतो तर सगळ्या गोष्टी व्हेरीफाय होऊनच आपल्या अकाउंटला पैसे येतात. ज्या गावाला ही झटका मशीन योजना नाही आहे त्या गावातील लोकांनी काय करायचे आहे, ती एक एक विनंती अर्ज सादर करायचा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये. त्या सं संबंधित अधिकाऱ्यांना तुम्हाला एक विनंती अर्ज द्यायचा आहे की आमच्या गावाला सुद्धा ह्या झटका मशीनची ऑफर देण्यात यावी. तर जर हे अर्ज अर्ज दिल्यानंतर ते लगेच तातडीनं तुमचा अर्ज अप्रुव्हल करून ते सरकारसमोर सादर करून तुमचं गावसुद्धा त्यात समाविष्ट केलं जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.